नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Somnath Kapse, M S C agri agronomy. आज आपण कांदा पिकाचा सर्वात धोकादायक पण डोळ्यांनी सहज न दिसणारा शत्रू थ्रिप्स याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कारण हा छोटा कीटक उत्पादन पन्नास टक्केपर्यंत कमी करू शकतो. चला पाहूया थ्रिप्स म्हणजे नेमकं काय. थ्रिप्स हा फक्त एक ते दोन मिलीमीटर आकाराचा बारीक वेगाने पळणारा रसशोषक कीटक आहे. तो कांद्याच्या पातीतील रस शोषतो. परिणाम कांदा पानावर पांढरे चट्टे, रुपेरी पट्टे, काळे टिपके आणि पानाचा कोरडेपणा निर्माण होतो. यामुळे कांदा पिकावर काय परिणाम होतो तर थ्रिप्स पानातील क्लोरोफिल नष्ट करते, त्यामुळे झाडाची अन्न निर्मिती थांबते, वाढ कमी होते. प्रादुर्भाव जर जास्त असेल तर उत्पादन चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत घटते आणि कंद सुकट होतात. चला तर मग पाहूया या थ्रिप्सचे प्रकार कोणते. प्रामुख्याने कांद्यावर थ्रिप्सचे दोन प्रकार आढळतात, थ्रिप्स टेबॅकी आणि स्कायरोटोथ्रिप्स डॉर्सेलिस. यातील स्कायरोटोथ्रिप्स डॉर्सेलिस कांद्यावर जास्त आढळत नाही. कांद्यामध्ये सर्वात घातक आणि सर्वाधिक प्रादुर्भाव देणारा प्रकार म्हणजे थ्रिप्स टेबॅकी. चला जाणून घेऊया या थ्रिप्सचा जीवन चक्र, लाईफ सायकल. थ्रिप्सचे जीवनचक्र खूप छोटं असतं, फक्त दहा ते बारा दिवस, कमी जास्त हवामानावर अवलंबून राहतं. मादी पानाच्या उतीत अंडी घालते, त्यामुळे ती दिसत नाही आणि त्या अंड्यातून पिवळसर रंगाची अळी बाहेर पडते, जी गण्यात लपून रस शोषते. याच अवस्थेत जास्त नुकसान होतं. त्यानंतर दोन दिवस ती अळी जमिनीमध्ये कोशावस्थेत राहते. त्यातून बाहेर पडणारा प्रौढ म्हणजेच उडणारा बारीक कीटक जो पुन्हा अंडी घालायला लागतो. म्हणून एक थ्रिप्स तीस ते चाळीस दिवसात हजारावर पोहोचू शकतो. कांद्यावर थ्रिप्स नेमकं कधी वाढतं? मित्रांनो, ज्यावेळेस तापमान पंचवीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस होतं, हवा कोरडी असते, ज्यामध्ये ह्युमिडिटी तीस ते पन्नास टक्के राहते. पाऊस थांबल्यानंतर थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. कांदा चाळीस ते साठ दिवसाचा झाला की तिथून पुढे थ्रिप्सचा अटॅक जास्त होतो. थंडीत कोरडी हवा असताना थ्रिप्स सर्वाधिक वाढते, म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात. तर आता आपण पाहूया या थ्रिप्सवरती कशा पद्धतीनं एकत्रित कीड व्यवस्थापन करायचं. प्रथम कांदा पिकात एकरी दहा ते बारा निळे चिकट सापळे लावावे. पाणी व्यवस्थापन ही तितकेच महत्त्वाचे आहे, कारण आर्द्रता कमी झाली की थ्रिप्स वाढते. जैविक उपाय म्हणून आपण ॲझारडेक्टिन पंधराशे पी पी एमची फवारणी, जी अंडी फुटणे आणि निम्फची वाढ थांबवते. आता पाहूया रासायनिक उपाय.
एकाच गटातील औषध सलग वापरू नका, कारण थ्रिप्स लगेच प्रतिकार निर्माण करतो. चला, मी तुम्हाला थ्रिप्स कंट्रोलसाठी काही परिणामकारक कीटकनाशके सुचवित आहे, ज्याचे परिणाम चांगले आहेत किंवा चांगले मिळतील. त्यामध्ये पहिलं आहे डेलिगेट एकशे ऐंशी मिली दोनशे लिटर पाण्यासाठी, जे कीटकांच्या नर्व्ह सिस्टीमवरती अटॅक करतं आणि कीटकांना झटके येतात आणि ते मरण पावतं. दुसरं आहे सुप्रानिल दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी, जे कीटकांची नर्व्ह सिस्टीम बंद करतं आणि मेंदूवरती परिणाम करतं, त्यामुळे थ्रिप्स कंट्रोलमध्ये येतं. तिसरं आहे अलिका पन्नास ते शंभर मिली दोनशे लिटर पाण्यासाठी, जे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक पद्धतीनं काम करतं. चौथं आहे इमिडा अडीचशे मिली दोनशे लिटर पाण्यातून, जे ब्रेनवरती अटॅक करतं आणि फिडिंग सिस्टीम बंद करतं. पाचवं आहे ॲसेटामाप्राईड शंभर ग्राम दोनशे लिटर पाण्यातून, जे कीटकांची फिडिंग सिस्टीम बंद करून त्याच्या ब्रेनवरती अटॅक करतं. ॲलेक्टो नवीन इंडोफिल कंपनीनं आणलेलं नवीन गट आहे, पन्नास मिली प्रति एकरी, जे कीटकाच्या मेंदूवरती अटॅक करतं आणि त्याच्या फिडिंग सिस्टीम बंद करतं. त्यानंतर आपण इमामेक्टिन घेऊ शकतो, जे निम्फ स्टेजवरती जास्त परिणामकारक आहे, शंभर ग्राम प्रति एकर थ्रिप्सला पॅरालाइज करतं आणि थ्रिप्स कंट्रोलमध्ये आणण्यासाठी मदत करतं. मित्रांनो, वरील स्प्रे बरोबर तुम्ही एक गॅप स्प्रे म्हणून नीम एक्स्ट्रॅक्टची फवारणी करू शकता, ज्यामुळे अंडी उबवणे आणि निम्सवरती तुम्हाला कंट्रोल मिळेल. फवारणीची वेळ सकाळी नऊच्या आधी किंवा सायंकाळी सहाच्या नंतर. मित्रांनो, थ्रिप्स छोटा असला तरी थांबवण्यासाठी लवकर ओळख, योग्य गटबदल, पाण्याचं व्यवस्थापन या तिन्ही गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. योग्य वेळेवर केलेले उपाय उत्पादन चाळीस टक्केपर्यंत वाढवू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कृषी माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.